प्रचंड गरम होत होतं. भाऊ म्हणता आमचे की चला बाबा वॉटर पार्कला घेऊन चला. माझा आलो आहे वॉटर पार्कला. तो फर्स्ट टाईम आहे त्याचा शिवांशचा. नाशिकपासून हार्डली पंधरा ते सोळा किलोमीटर आहे त्र्यंबक रोडवरती शुभम वॉटर पार्क.
यारा तेरे सदके इश्क सिखा, मैं तो आई जग तज के इश्क सिखा। मैं तो यारा तेरे सदके इश्क सिखा, मैं तो आई जग तज के इश्क सिखा। जब यार करे परवाह मेरी, मुझे क्या।
हे तुम्ही बघू शकता, हे वेव्ज येतात, म्हणजे समुद्राच्या लाटासारख्या छोट्या छोट्या लाटा येतात. तर एक छान वाटतं ते. डी जे वगैरे आहेत, डान्स वगैरे आपण करू शकतो, असं आहे. लोक काय डोकं लावतील त्यांचा काय भरोसा नाही. हे बघा मॅडम, <laughs> भारी ना. पण
दिल की तख्ती पर हूँ लिखती इश्का इश्का, जग क्या जाने दिल को मेरे इश्का किसका। दिल की तख्ती पर हूँ लिखती इश्का इश्का, जग क्या जाने दिल को मेरे इश्का किसका। लग यार गले ले सार मेरी, मुझे क्या परवाह इस दुनिया की। तू जीत मेरी जग हार मेरी, मैं हूँ ही नहीं इस दुनिया की।
शिवांश इतका रुळला इथे की त्याला घरीच जायचं नाही आहे. त्याला आम्ही किती फोर्स करतो, चल रे चल रे चल रे. अक्षरशः शेवटी विसल वाजायला लागला तेव्हा आम्ही बाहेर निघालो तिकडनं. म्हटलं आलोच आहे तर पुरेपूर पैसे वसूलच करून घेऊ. भारी वाटलं या स्लाईडला, खूप मस्त मजा आली. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा माझ्या चॅनल अजूनपर्यंत तुम्ही केलं नसेल तर. आणि तुम्ही पण आवर्जून जा, खूप उन्हाळा आहे, लहान पोरांना घेऊन अवश्य जा, त्यांना खूप आवडेल. आणि thank you so much.